नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. शिक्षकांकरता एक मोठी बातमी पुढे येत आहे. पगारावरील शिक्षकांनाही द्यावी लागणार टीईटी. सुप्रीम कोर्टाच्या निकालावर राज्य सरकार गप्पच. पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नवीन नवीन अपडेट मिळवण्याकरता सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयानुसार फेब्रुवारी दोन हजार तेरा पासून शिक्षक होण्यासाठी टीईटी बंधनकारक केली. त्यानंतर झालेल्या शिक्षक भरती त्यानुसारच झाल्या आहेत, पण त्यापूर्वीच्या शिक्षकांसाठी टीईटीचे बंधन नव्हते. आता सर्वोच्च न्यायालयाने एका प्रकरणात निकाल देताना सर्व शिक्षकांसाठी ही परीक्षा बंधनकारक असल्याचा निकाल दिला. त्यानंतर काही राज्यांनी त्या निकालावर पुनर्विचार याचिका दाखल करण्याची तयारी दर्शवली. उत्तर प्रदेशासह काही राज्यांनी अशा याचिका दाखल देखील केल्याचे अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. मात्र महाराष्ट्र सरकारने त्या संदर्भात अद्यापही कोणतीही भूमिका घेतलेली नाही. त्यामुळे राज्यातील पंच्याण्णव हजार शाळांमधील दीड ते पावणे दोन लाख शिक्षकांना सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार टीईटी द्यावी लागणार आहे. ही परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी दोन वर्षाचीच संधी देण्यात आली आहे. मुदतीत टीईटी उत्तीर्ण न झाल्यास त्यांच्यावर सक्तीच्या सेवानिवृत्तीची कारवाई करण्याचाही इशारा न्यायालयाने निकालातून दिला आहे. त्यामुळे तेवीस नोव्हेंबरला होणारी टीईटी देण्याचा निर्णय अनेक शिक्षकांनी घेतल्याचे राज्यभरातील चित्र आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.